नमस्कार आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर संपूर्ण देशातच या गोष्टीचा निषेध करतो आहोत की काँग्रेस पक्षाने अतिशय नीच आणि हीन अशी पातळी गाठलेली आहे की त्यांनी काय ते देशासाठी करणार किंवा काय करायला पाहिजे हे बोलायचे सोडून त्यांनी दिवंगत असलेल्या ज्या पंतप्रधानांच्या मातोश्री आहेत हिराबेन यांना त्यांनी या राजकारणात ओढलेलं आहे आणि ए आय च्या मार्फत अतिशय एक आक्षेपारी असा त्यांचा व्हिडिओ करून त्यांनी सगळीकडे तो व्हायरल केलेला आहे मला फक्त काँग्रेस पक्षाला एवढेच विचारायचे आहे की तुमच्या सोबत तुमच्या समोर कोणत्याही प्रकारचे ध्येय धोरणं नसल्यामुळे आता तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि काय करावं हे सुचत नसल्यामुळे तुम्ही या हिन पातळीवर उतरलेले आहात आणि खर तर भारत माता हा आपल्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे तसंच मातृशक्तीला वंदन करणारी आपली भारतीय संस्कृती आहे पण ही संस्कृती या पप्पूला समजणे शक्य नाही कारण त्याच्या आईनेच त्याला ह्या कोणत्याच गोष्टी शिकवलेल्या नाही तो भारत मातेला मानत नाही तो भारत देशाला वंदन करत नाही तो राष्ट्रगीत मानत नाही तर त्याला ही संस्कृती समजू शकत नाही तर आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे महिला मोर्चातर्फे या गोष्टीचा तीव्र असा निषेध करतो आहोत आम्ही म्हणतो आहोत की हे सोनिया माता ते पप्पू को कुछ नाही आता आणि आमच्या या हिराबेन आहेत यांचा जो अपमान करेल तो आमच्या पूर्ण भारत देशातल्या मातांचा अपमान आहे आमची संस्कृती अशी आहे की सध्या जो काळ चालू आहे पंधरवडा यामध्ये आम्ही दिवंगत जे लोक झालेले आहेत त्यांनासुद्धा पूजनीय स्थान आपल्या संस्कृतीमध्ये दिलेलं आहे आणि त्याच संस्कृतीला अपमान करून काँग्रेस पक्षाने जी दिवंगत व्यक्ती आहे जी कधीही या राजकारणाशी तिचा संबंध नव्हता हो आणि जिने हिरा बाई त्यांचं नाव त्यांनी हिऱ्यासारखा पंतप्रधान आपल्या देशाला दिलेला आहे त्यांच्यामुळे या देशाची कोणती प्रगती झालेली आहे कशी प्रगती झालेली आहे किती नंबरवर आपला देश पोहोचलेला आहे हे भारताची एकशे चाळीस कोटी जनता जाणते एकशे चाळीस कोटी जनता आपल्या पंतप्रधानांच्या पाठीशी आहे त्यामुळेच ही सगळी खतखत जी आहे ती काँग्रेस पक्षाची बाहेर येते आहे बिहारच्या ज्या निवडणुका आहेत तिथे बिहार या राज्याला बीडी म्हणून संबोधण्यापर्यंत सुद्धा काँग्रेसची मजल गेलेली आहे या काँग्रेस पक्षाचा आम्ही सगळ्या महिला मोर्चा तीव्र शब्दात असा निषेध आणि धिक्कार करतो आहोत संपूर्ण महाराष्ट्रभर आज महिला मोर्चातर्फे अशी okay. आंदोलने चालू आहेत धन्यवाद माझं नाव, नाव।, नाव। सौ शुभांगी देशपांडे मी महानगर अध्यक्ष भारतीय जनता पक्ष